सुस्ते येथे ऑडिशनल ट्रान्सफॉर्मरचे आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन. पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथील सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांना जादा वीज पुरवठा नियमितपणे व्हावा म्हणून अतिरिक्त पाच एम व्ही आर ट्रान्सफॉर्मर उभारण्यात येत असून या कामाचे भूमिपूजन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले. सुस्ते येथे असणाऱ्या वीज वितरण कंपनीच्या सबस्टेशनमधून या अगोदर वीज पुरवठा अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. विजेची मागणी जास्त व पुरवठा कमी होत असल्याने वीज पुरवठा खंडित होत असल्याने शेतकऱ्यांसहित सर्वसामान्य नागरिक व ग्राहक यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे दिसून येत होते. रखडलेल्या कामांना सुरू करून गती देणे लोकप्रतिनिधी म्हणून माझं काम करत आलो असल्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले. यावेळी विठ्ठलचे माजी संचालक रामदास चव्हाण, तानाजी चव्हाण, भीमाचे माजी संचालक तुषार चव्हाण, अतुल चव्हाण, धनाजी घाडगे, विजय सुरवसे, डीव्हीपीचे संचालक अनिल यादव, सुरेश सावंत, कुमार सालविठ्ठल, सरपंच डॉक्टर आबासाहेब रणदिवे, तानाजी सालविठ्ठल, अविनाश नागटिळक, अनंता चव्हाण, अजित मुलानी, संजय लोखंडे, तुंगत सब डिव्हिजनचे पोतदार प्राध्यापक शरद चव्हाण, तानाजी रणदिवे, संचालक विठ्ठल रणदिवे, न तीन सालविठ्ठल, शिवाजी सिंगारे, बाळासाहेब सालविठ्ठल, शंकर सुर्वे, तानाजी नागटिळक बहुसंख्येने ग्रामस्थित उपस्थित होते. वंचित न्यूज मीडिया संपादक सचिन बाबर.